नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
निरोगी आरोग्यासाठी विषमुक्त सेंद्रिय शेती काळाची गरज असून शेतकऱ्यांनी आता भविष्याचा वेध घेऊन शेतीमध्ये नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्याबरोबरच सेंद्रिय शेतीकडे वळणे गरजेचे असल्याचे मत सोलापूरच्या कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख डॉक्टर लालासाहेब तांबडे यांनी व्यक्त केले. गवळी वस्ती तालीम संघ मानाचा गणपती यांच्या वतीनं शेती फायद्याची हा शेती विषय डोळ्यासमोर ठेवून शनिवारी तालीम संघाच्या प्रांगणात एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खरीप व रब्बी हंगाम पीक लागवड तंत्रज्ञान या विषयावर मार्गदर्शन करताना डॉक्टर लालासाहेब तांबडे बोलत होते. सेवानिवृत्त लेफ्टनंट कर्नल व प्रगतिशील शेतकरी प्रतापसिंह परदेशी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. ॲक्सिस बँकेचे सोलापूरचे एरिया सेल्स मॅनेजर भगवान बनसोडे यांचेही यावेळी बँकेच्या शेती कर्ज विषयाबाबत सविस्तर मार्गदर्शन झाले. शेतीकडे व्यवसाय म्हणून पाहिले पाहिजे असे ते म्हणाले. डॉक्टर तांबडे म्हणाले, देशाची अर्थव्यवस्था शेतीवर अवलंबून आहे. जवळपास पासष्ट टक्के मनुष्यबळ शेतीवर अवलंबून आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतीतील तीन आमूलाग्र घटकांवर भर देण्यावर निर्णय घेतला आहे. शेतीमध्ये सुधारित तंत्रज्ञानाचा वापर होणे गरजेचे आहे. लोक आरोग्याच्या बाबतीत मोठ्या प्रमाणावर जागृत झाल्यामुळे सेंद्रिय शेतीकडे शेतकरी वळत आहेत. रसायनयुक्त धान्य आपल्याला नकोसे वाटत आहेत. त्याचे बरेचसे वाईट परिणाम शरीरावर होत आहेत. त्यासाठी केंद्र सरकारकडून सेंद्रिय शेतीचा प्रसार आणि प्रचार करण्यात येत आहे. दुसरे म्हणजे शेतीपूरक व्यवसाय जोपर्यंत आपण जोडत नाही तोपर्यंत आपली शेती फायदेशीर होणार नाही हे सर्वांना कळून चुकले आहे. विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावर आत्महत्यांचे प्रमाण वाढले आहे. पश्चिम महाराष्ट्रात दुधाचे उत्पादन अर्थात डेअरी उत्पादन मोठ्या प्रमाणावर आहे, ज्यामधून शेतीसाठी लागणारे भांडवल निर्माण होते, त्यामधून सुधारित तंत्रज्ञान निर्माण होते. तयार मालाला म्हणावी तशी बाजारपेठ मिळत नाही. बाजारभाव कमी मिळणे ही सर्वात मोठी शेतकऱ्यांच्या दृष्टीने समस्या बनली आहे. यावर मात करण्यासाठी प्रक्रिया व्यवसाय करण्याची गरज आहे. आपल्याकडे ऊसावरील प्रक्रियेचा व्यवसाय चांगल्या प्रकारे विस्तारलेला आहे आणि पिकांच्या बाबतीत मात्र प्रक्रिया व्यवसाय म्हणावा तसा विस्तारलेला दिसत नाही. त्यावर आता भर देण्याची गरज निर्माण झाली आहे. या तीन गोष्टींवर जर आपण सर्वांनी लक्ष केंद्रित केले तर शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट होण्यास मोठी मदत होणार आहे.
लोक आपल्या आरोग्याच्या बाबतीत जागृती झालेली आहे की रसायनयुक्त आपल्याला खायला नको आहे आता, कारण त्याचे बरेच वाईट परिणाम आपल्या शरीरावर दिसत आहेत. म्हणून सेंद्रिय शेतीचा प्रसार केंद्र सरकार अजून त्याच्यामध्ये करत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की शेतीपूरक व्यवसाय आपण जोपर्यंत त्याला जोडत नाही तोपर्यंत शेती आपली तेवढीशी फायदेशीर होणार नाही. आपण बघतो विदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आत्महत्याचं प्रमाण आहे. त्याचं कारण असं आहे की पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये हाच फरक आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये दुधाचं प्रमाण, ज्याला ज्याला आपण डेअरी व्यवसाय म्हणतो, पशुधन व्यवसाय म्हणतो, तो चांगल्या पद्धतीचा आहे. तर ज्याच्यामधून शेतीला लागणारं भांडवल निर्माण होतं आणि त्याच्यामधून सुधारित तंत्रज्ञान होतं. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट जी शेतीमध्ये करण्याची गरज आहे ती आहे, आपण जो तयार केलेला माल आहे तो इमिजिएट बाजारात विकला तर त्याला बाजारभाव कमी मिळतो आहे. ही आपली सगळी समस्या आहे. बाजारभाव कमी मिळणे ही समस्या आहे आपल्याकडे बऱ्याच मोठ्या प्रमाणात. तर याच्यावर जर मात करायची असेल तर आपल्याला त्याच्यावर प्रक्रिया, वेगवेगळे प्रक्रिया व्यवसाय आपल्याकडे करण्याची गरज आहे. आपल्याकडे फक्त ऊसावरची प्रक्रिया व्यवसाय चांगल्या पद्धतीनं विकसित झालेला आहे, बाकीच्या पिकाच्या बाबतीत प्रक्रिया व्यवसाय तेवढासा पुरेसा विकसित झालेला नाही. तर त्याच्यावर भविष्यामध्ये आपल्याला भर द्यावा लागणार आहे. आणि त्याच्यामुळं या तीन गोष्टी जर आपण त्याच्यावर फोकस केल्या तर शेतकऱ्याचं उत्पन्न आपण दुप्पट करू शकतो. आणि हे शेतकऱ्याचं उत्पन्न अनेक गावामध्ये, विशेषतः बार्शी तालुक्यामध्ये आम्ही शेळगाव आर असेल, नंतर काळेगाव असेल, दहिटणे असतील, या परिसरामध्ये आम्ही हे करून दाखवलेलं आहे. म्हणजे मी ह्या गोष्टी जे सांगतोय ते हे सगळं करून दाखवलेलं आहे. तर हे आपण करू शकतो, हेच मला या प्रसंगी सांगायचं आहे. आणि मी हे जे आयोजक आहे त्यांना अतिशय धन्यवाद देतो की शहरामध्ये अशा प्रकारचं जे काही व्याख्यान आहे त्यांनी आयोजन केलं. पुन्हा एकदा सगळ्यांचं धन्यवाद.
सोलापूरच्या ग्रामीण भागातील अनेक तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट झाल्याचे अनेक उदाहरणे आहेत, असेही डॉक्टर तांबडे यांनी यावेळी बोलताना सांगितले. कार्यक्रमाच्या निमित्ताने शेज बाबळगावचे कृषीभूषण शेतकरी शशिकांत पुदे, कामतीचे द्राक्ष बागायतदार प्रताप पाटील, कुरुलचे केशर आंबा उत्पादक शेतकरी समाधान वाघमोडे, दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज येथील केळी व पपई उत्पादक शेतकरी आशिष पाटील, मोहोळ तालुक्यातील कोथाळे येथील कारले उत्पादक शेतकरी रवींद्र पवार यांच्यासह वृक्षमित्र मनोज देवकर यांचा कृषीनिष्ठ शेतकरी म्हणून पाहुण्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सन्मानचिन्ह, शाल आणि रोप असे या पुरस्काराचे स्वरूप होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीस अभिवादन करून तसेच रोपट्याला पाणी घालून कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रारंभी मार्गदर्शक हेमंत पिंगळे यांनी कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश सांगितला. या कार्यक्रमास रयत शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष नामदेव पवार, गवळी वस्ती तालीम संघाचे अध्यक्ष महादेव गवळी, अरुण घुले, वामन वाघचौरे, औदुंबर जगताप, नागनाथ पवार, सुनील कदम, लहू गायकवाड, दत्तात्रय गणेशकर, श्याम गांगर्डे, डी सी सी बँकेचे शाखा प्रमुख राजेश गवळी, शिवदास चटकेसर, संदीप काशीद, शेखर कवठेकर, विष्णू जगताप, अरविंद गवळी, बाळासाहेब घुले, बाळासाहेब गवळी, विक्रम पाटील, विजय घुले, सूरज काशीद, कलबुर्मे सर, प्रभाकर इंगळे, प्रशांत भगरे, लक्ष्मण मेकाले, अशोक बनसोडे, सचिन कदम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.